पण आमची अडचण अशी आहे की ज्या ज्या संस्था, ज्या ज्या यंत्रणांकडे आम्ही विश्वास टाकावा, ज्या ज्या संस्था आणि यंत्रणांकडून आम्ही अपेक्षा कराव्या, जर कुंपणाने शेत खाल्लं तर काय करायचं? त्या त्या संस्था आणि यंत्रणांकडूनच जर गळचेपी होत असेल तर काय करावं? पुण्यामधली काही मंडळी माझ्यासोबत आहेत. याच्यामध्ये एक आहेत वर्षा शिवप्रसाद धमिष्टे, ज्या माझ्या बाजूला इकडे बसलेल्या आहेत. एक दुसरी केस आहे, मी एक एक नावं सांगेन. वर्षा शिवप्रसाद धमिष्टे या धायरी गावाच्या रहिवासी आहेत. विक्रम चाकणकर व त्याची बायको रुपाली विक्रम चाकणकर. या रुपाली विक्रम चाकणकर म्हणजे या वेगळ्या रुपाली विक्रम चाकणकर आहेत, पण मला वाटतं ह्या आयोगाच्या नात्यासंबंधातल्या आहेत. यांनी पैशाचे आमिष दाखवून दुसऱ्याच्या जागा, फ्लॅट कमी किमतीत देतो असं सांगून ते दीड कोटी रुपयाची फसवणूक केली. पैसे परत मागितल्यावर संपूर्ण कुटुंबाला जीवे मारण्याची धमकी दिली. हे जे कुटुंब आहे या कुटुंबाने आपली शेती विकली. शेती विकल्यानंतर जो विक्रम चाकणकर आहे, विक्रम चाकणकरने सांगितलं की रिअल इस्टेटमध्ये तुमचे पैसे गुंतवा, मी तुम्हाला पैसे दुप्पट देतोय. अमुक ठिकाणी एक साईट चालू आहे, त्या साईटमध्ये तुमचे पैसे आम्ही गुंतवलेले आहेत. पण काही दिवसानंतर लक्षात आलं की तो माणूस टाळाटाळ करत आहे, म्हणून ती साईट बघायला जेव्हा त्या गेल्या त्यावेळेला तिथे साईटच नव्हती. ही साईट नाही म्हणून जेव्हा त्या नांदेड पोलीस स्टेशनला गेल्या, नांदेड सिटी पोलीस स्टेशनला, आणि या संबंधित व्यक्ती व्यक्तीवर तक्रार दाखल व्हावी यासाठी त्या गेल्या, त्यावेळेला चाकणकर आडनाव आहे म्हटल्यावर सगळे हस्तक्षेप होणं फार स्वाभाविक होतं आणि त्या हस्तक्षेप स्वाभाविक होत याच महिलेवर सावकारकीचा गुन्हा दाखवत या महिलेची तिच्या अगेन्स्ट पोलीस केस दाखल झाली. सोबत त्यांचा मुलगा आहे जो स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करतोय. खरं तर यांच्या सगळ्या कुटुंबालाच आत टाकलं असतं. ज्या पद्धतीने आयोगावरून यांना धमक्या देण्यात आल्या, यांच्या संबंधाने अत्यंत वाईट पद्धतीने वागणूक झाली आणि तुम्ही पैसे मागितले तर आम्ही तुम्हाला आत टाकू शकतो, आमची ताकद किती आहे ते माहीत आहे का? विशेष म्हणजे नांदेड सिटी पोलीसने याच्यामध्ये त्यांचं काहीही ऐकून घेतलं नाही. ज्या पद्धतीने त्यांनी पैसे दिले त्या पैशाचे एकूण तपशील, चाकणकरला जेवढे पैसे आतापर्यंत दिलेले आहेत, मग एकदा दोन लाख पन्नास हजार रुपयाचा चेक आहे, मग दहा लाख रुपयाचा चेक आहे, पाच लाख दहा हजार रुपयांचा चेक आहे. ह्या सगळ्या प्रकारे यांना पैसे मला वाटतं एक पाच लाख आणि दहा हजार रुपये असे वेगवेगळे चेक.